बातमी राजकीय. सोमवारी मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. शरद पवार यांनी जिल्हानिहाय विधानसभेचा अहवाल मागवलेला आहे. तर शरद पवार ही बैठक घेणार आहेत. सोमवारी महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. शरद पवार यांनी जिल्हानिहाय विधानसभेचा अहवाल मागवलेला आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं ही महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक शरद पवार यांनी बोलावलेली आहे. आणि याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं आता मविआची बैठक होणार आहे आणि यामध्ये शरद पवार यांनी विधानसभेचा अहवाल देखील मागवलेला आहे. कोणते नेते उपस्थित राहणार आहेत, काय सविस्तर माहिती कळतीये?
तेजस, खरं तर 2 दिवसापूर्वी शरद पवारांनी सर्व खासदारांना देखील आणि राष्ट्रपतीच्या नेत्यांना देखील बोलावलेलं होतं आणि त्याद्वारे जे आहे ते ह्या सगळ्या सूचना दिल्याची माहिती समजते. प्रत्येक जिल्हा प्रमुखांना देखील शरद पवारांच्याकडून सूचना दिल्या गेलेल्या आहेत की जिल्हानिहाय किती जागा आपण लढू शकतो, किती जागांवरती आपल्याला लोकसभेमध्ये जे आहे ते मताधिक्य मिळालं होतं आणि कोणत्या जागा विधानसभेला आपण जिंकू शकतो आणि कशा जिंकू शकतो याचा अहवाल जो आहे तो शरद पवारांनी मागवलेला आहे. आज पासून दुपारपासून दुपारपर्यंत जे आहे ते सगळे अहवाल शरद पवारांपर्यंत पोहोचतील अशी शक्यता वाटते. कारण का आता देखील शरद पवारांच्या पुण्यातील निवासस्थानाबाहेर अनेक जिल्हा प्रमुख जे आहेत ते अहवाल घेऊन आलेले आहेत. अनेक जणांकडे आपण किती जागा कुठे लढणार आहोत याबाबतची माहिती जी आहे ती घेऊन आलेले आहेत आणि याचा अभ्यास करून जे आहे ते शरद पवार नेमके राज्यभरामध्ये आपण किती जागा लढू शकतो आणि किती जिंकू शकतो हे ठरवतील. आणि उद्याच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये राष्ट्रपती किती जागा लढणार आहे, राष्ट्रपतीला किती जागा हव्या आहेत याची माहिती जी आहे ती शरद पवार देणार आहेत. त्यामुळे सगळ्याच पक्षांकडे विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी सुरू आहे. सगळेच पक्ष आपापला जागा ठरवतात, परंतु महाविकास आघाडीचा नेमका काय फॉर्म्युला ठरतोय आणि यामध्ये कोणाला जास्त जागा मिळतात हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी मविआचे नेते आता सक्रिय झाल्याचं म्हणावं लागेल. रोहन, सोबत राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून अपडेट जाणून घ्यायची आहे.